News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
मार्केटिंगला ठीक आहे, नाही तर त्याच्यानंतर पुढील आंदोलनाची भूमिका घेऊन आपण त्याच्या ती कारवाई.
असंघटित कामगारांच्या प्रश्नी काँग्रेसच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना घेराव करण्यात आला.
पण बीडीओ साहेब पॉझिटिव्ह आहेत, त्यांनी सांगितलं की तलाठी
मागील 4 महिन्यांपासून असंघटित कामगारांना शासकीय योजनेसाठी लागणारे दाखले देण्यास ग्रामसेवकांकडून होत असलेल्या अडवणुकीविरोधात तालुक्यातील असंघटित कामगारांना सोबत घेऊन shrirampur पंचायत समिती येथे काँग्रेसचे आमदार लहू कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी घेरावा घातला. यावेळी असंघटित कामगारांची अडवणूक न करता त्यांना त्वरित दाखले देणं सुरू करावे, अन्यथा तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा काँग्रेसचे अशोक कानडे यांनी निवेदनाद्वारे प्रशासनास दिला आहे.
4 महिन्यापासून बांधकाम क्षेत्रातील असंघटित कामगारांना ग्रामसेवकांच्या माध्यमातून जे आवश्यक दाखला असतो तो मिळत नाही आणि तो मिळत नसल्यापासून 4 महिन्यापासून यांचे जे हाल होत आहेत त्या विषयाला धरून आज या ठिकाणी पंचायत समिती shrirampur बीडीओ साहेबांसमोर या ठिकाणी आज प्रातिनिधिक आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये कामगार बंधू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
काय एकंदरीत भूमिका आहे आणि काय अपेक्षित आहे आपल्याला?
तातडीनं ग्रामसेवकांनी हे दाखले या कामगार बंधूंना वितरित करावेत आणि त्यामुळं त्यांचे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते मार्गी लागावेत यासाठी खऱ्या अर्थाने हे आंदोलन आहे. त्यात प्रामुख्याने मुलांचे शैक्षणिक वर्ष चालू झालंय, काही कामगार बंधूंचे अपघात झालेत, त्यांचं ते बांधकाम रिन्युएशन कामगार म्हणून रिन्युएशन परवाना न झाल्यामुळं त्यांना कामगार मंडळाकडून अनुदान मिळू शकलं नाही किंवा मदत झाली नाही. अशा अनेक अडचणींना आता ते सामोरं जात आहेत, तर त्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी हे आंदोलन आज आपण या ठिकाणी घेतलेलं आहे.
शासन स्तरावरून आपल्या मागण्यांचं मान्य नाही झालं तर पुढचं पाऊल काय असणार?
नाही, आता जर शासनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या माध्यमातून हा जर प्रश्न सुटला नाही तर पर्यायाने आम्हाला शासनाला जागं करण्यासाठी प्रत्येक पंचायत समितीच्या कार्यालयात कामगार बंधूंना भगिनींना सोबत घेऊन पंचायत समितीचं कामकाज बंद करावं लागेल. त्याशिवाय यांचा प्रश्न सुटणार नाही किंवा त्याशिवाय शासनाचं लक्ष या विषयाकडे वेधलं जाणार नाही. आम्ही वेळ आल्यास तशी भूमिका या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.